गोळ्या, बऱ्याच दिवसापासून आहे ना माझ्या डोक्यात एक विचार चालू आहे.
काय हो सरपंच? काय?
अरे आपल्या गावात आहे ना इतके भारी भारी कलाकार आहेत ना, पण त्यांना आहे ना संधीच नाही, त्यांना स्टेजच नाही रे.
हा. हम्म, हम्म.
त्या कलाकारांना आहे ना कलेला वाव देण्यासाठी ना एक स्पर्धा आयोजित करावा असं मला वाटतंय.
आईला भारी की राव सरपंच, मस्त विचार आहे. पण काय विचार चालू म्हणजे काय करायचं म्हणता?
अरे मला काय वाटतं माहिती आहे का, एक अशी गाण्याची स्पर्धा भरवायची. त्या गाण्यामध्ये ज्याचा पहिला नंबर येईल ना त्याचा आपण सत्कार करू.
हा. आईला सरपंच मस्त विचार आहे बर का, नंबर 1.
आहे का नाही?
हा भारी. बरं मग आम्ही काय करावं असं वाटतं तुम्हाला?
अरे तुम्ही काय करा माहिती आहे का, आपल्या गावात जा, खालच्या आळीला, वरच्या आळीला, मधल्या आळीला, सगळ्या गावात आहे ना दौंडी द्या की बाबा सरपंचाने ना गाण्याची स्पर्धा आयोजित केलेली.
हा. हा.
हा, जो कोणी गाण्यामध्ये ना एक नंबर येईल ना त्याचा आपण सत्कार करू.
चालेल ना, चालन चालन.
हा
अख्ख्या गावात दौंडी पिटवतो बघा.
हा
सरपंच तुम्ही काळजीच नका करू, अशी दवंडी पिटितो ज्याला गाता येत नाही त्याला सुद्धा गायला लावतो आम्ही, अशी दवंडी पिटितो.
हा ना.
हा बरं ते जाऊ द्या, बरं आम्हाला आहे का सहभागी व्हायचं त्याच्यात?
अरे हाय ना, तू पण कलाकार आहे करण्या.
हा का?
हा.
मग मी गाऊ का?
अरे इथं नाही, स्पर्धेमध्ये.
मग नाही गाऊन दाखवला असतो थोडं.
अरे नको रे बाळा, स्पर्धेमध्ये कर. जे काय करायचं ना तो कला सादर करायचं ना स्पर्धेमध्ये.
बर चालतंय. हा चालतंय चालतंय.
हा
बर.
हा
चालतंय, तेवढं हे करा.
हा दौंडी पेटवतो ना.
हा
हा चालेल.
चाल.
दौंडी पेटून टाका. हा
हा येतो.
हा चालतंय.
चला या.
ऐका हो ऐका, आपल्या गावामध्ये सरपंचांनी होतकरू कलाकारांसाठी एक स्पर्धा आयोजित केलेली आहे हो. जो कोणी कलाकार चांगलं गाऊन दाखवीन त्याला सरपंच लय मोठं बक्षीस देणार आहे तो. त्यामुळं या सुवर्ण स्पर्धेचा सर्वांनी लाभ घ्यावो.
हो गोळ दादा थांबा तुम्ही आता, मी गाणं म्हणतो. तेरी झलक झरपी श्रीवल्ली नजरेत तीर भरली, माझ्या नजरेत तीर.
ए करण्या, अरे का डोकं उठवतोय? आणि गाणं इथं कुठे म्हणतो तू? अरे स्पर्धेच्या ठिकाणी गाणं म्हणायचंय तुला, कळलं का? इथं नको माझं डोकं उठू. चल ऐक, हा, वाजव वाजव. ऐका हो ऐका, सरपंचाने आपल्या गावामध्ये जो कोणी चांगला गाऊन दाखवीन त्याच्यासाठी एक स्पर्धा आयोजित केली आहे हो. त्या स्पर्धेमध्ये सरपंच 1 लाखाचं बक्षीस देणार आहेत हो.
आईला चांगलं गाऊन दाखवायची स्पर्धा आहे व्हय. ही स्पर्धा तर मी जिंकणार आहे. <laughs>
करण कर चालू, चल.
माझा पहिला निसर्ग राजा ऐक सांगतो, कुणी माझ्या मनात लपलंय र, कुणी माझ्या गाण्यात घुसलंय र. निसर्ग राजा ऐक सांगतो.
अरे सावकाश.
अरे अंगावर कुठं
वा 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 वा
वा वा वा, छान छान छान.
पडायला आमच्या.
चला पुढचा नेक्स्ट.
मी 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 आता बघा गाणं ऐका.
हा हा हा.
आ आ मछली जल की रानी है. कसं आहे कसं आहे?
वा वा वा.
छान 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 छान.
जीवन उसका पानी है, हाथ लगाओ डर जाती है, बाहर निकालो मर जाती है. कसं आहे?
वा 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 वा, छान छान छान, मस्त, बेस्ट. चला पुढचा नेक्स्ट.
Hello hello. तुझ्या रूपाच, तुझ्या रूपाच, तुझ्या रूपाच चांदणं पडलंय न मला भिजू द्या, माझं काळीज लागलंय डोलू. अयो विसरले मी गाणं.
अरे ते हा कर कर, कंटिन्यू कंटिन्यू.
करू कंटिन्यू? तुझ्या रूपाच चांदणं पडलंय न मला भिजू द्या. सरपंच परत विसरले.
बरं ठीक आहे, आठवल्यावर परत म्हण. चला पुढचा नेक्स्ट.
होय सरपंच, यांचं दुपारच चांदणं पडलं होतं का?
हा अरे गाणं आहे ते.
ए गाणं आहे ते,
बरं बरं.
चला पुढचा घ्या, चला वेळ नाही आपल्याकडे.
तुझी घागर नळाला लाव,
वा वा,
वा वा.
वा वा वा
तुझी घागर नळाला लाव,
वा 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 वा.
वा वा मस्त.
अरे तुझी घागर नळाला लाव, पाणी सुटाया लागले ढिंगी टिक टिक ढिंग ढिंगी टिक टिक ढिंग ढिंगी टिक टिक ढिंग. हा! माझ्यासारखा कलाकार ना सरपंच तुम्हाला भेटणारच नाही.
एवढंच एवढंच गाणं.
गाणं काय म्हणलं, गाणं छोटच म्हणायचं पण क्वालिटी म्हणायचं, बरोबर का नाही सरपंच?
ओके ओके, चालतंय. छान छान छान, बेस्ट. चला पुढचं आठवतंय तुला का पुढचं घ्यायला मला?
त्याचं उद्या की आधी.
हा, बरं चल छोटा हत्ती.
अरे कशाला कशाला,
नको का मग बस खाली.
बस मग जा.
अरे ते मस्करी कळत नाही का तुम्हाला?
होय.
म्हणून तुला कुठे नेत नाही.
म्हण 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 म्हण. ए त्याला विक्स दे.
अरे असू दे असू दे, कशाला कशाला.
बर.
आ, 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 आ,
काय झालं? ए खाली बस, ए त्याला खाली बसवा.
हे बस बाबा.
ए पाणी आहे रे, पाणी दे त्याला, पाणी द्या.
बस बस बस.
पाणी द्या पाणी द्या.
पाणी
ए
पाणी नाही आणलं
पाणी नाही आणलं राव सरपंच.
पाणी नाही.
सरपंच.
बरं ठीक आहे, त्या माईकला कोणी हात लावू नका, करंट बसतोय. बरं मांदा, तुला आठवलं गाणं?
हा आठवलं.
हा, बरं म्हण चल.
हा चालतंय.
तुझ्या रूपाच चांदणं पडलंय.
ए, जिंकलो जिंकलो मी जिंकलो. कुणीच गाऊन नाही घातला, मी एकट्यानेच गाऊन घातला. मी स्पर्धा जिंकलो. चला द्या 1 लाख रुपये.
म्हणजे?
ती स्पर्धा होती ना गाऊन दाखवायची, इथं कोणतरी गाऊन घालून आलंय का बघा बरं. मी एकटाच आलोय. सरपंच तुम्हाला सांगतो, आताच बाजारातून 200 रुपयाचा नवा क्रीन गाऊन आणलाय. कलर बी कसा निवडीलाय, चॉईस काय कलरची, लाल भडक माल कडक. <laughs> द्या 1 लाख रुपये.
ए, चला आपल्या घरी. होय!
ए
ए, ते नीट पकडून आणा.
ए बांड्या, हा गाऊन घालून दाखवायची स्पर्धा नव्हती, गाणं गाऊन दाखवायची स्पर्धा होती.
आईला लय मोठा स्कॅम झाला यार माझ्यासोबत.
सुप्रे, ए, सुप्रे, सुप्रे बाहेर ये.
काय रे गोळ्या, काय झालं?
अगं हे सुप्रे, अगं आमच्या गुरुदादाची आजी एक महिन्यासाठी माहेराला गेली आहे.
हा.
हा, त्याच्या जेवणाची सोय करण्यासाठी आम्ही तुझ्याकडे आलोय. तू एक महिन्याची मेसची सोय करशील का आमच्या गुरुदादाची?
एक महिना?
हा.
ठीक आहे चालेल, पण मी 80 रुपयाला डबा देणार हा.
चालन, डन.
हम्म, हम्म.
पण सुप्रे, जेवण कसं असं मस्त क्वालिटी पाहिजे बर का,
अरे गोळ्या, तुला माहिती आहे ना माझ्या हाताची चव, सांगायची गरज आहे का ते?
म्हणून तर तुझ्याकडे आलोय ना.
नाही, देईल मी डब्बा तुला.
चालतंय. बरं ऐक ना, डब्यामध्ये आहे ना थोडा भात जास्त दे, मला कसं आहे भात खाऊन झोपायची सवय आहे ना, त्यामुळे म्हणलं.
हा. बरं ठीक आहे चालेल, देईल मी.
बर येऊ का?
हो हो.
बर दुपारचा डबा घ्यायला येतो.
हा ठीक आहे, मी बनवते पण.
चल का?
झाली का सोय आता तुमची?
हा.
ओ गोळू शेठ, करण शेठ, या इकडे. कुठे चालले एवढ्या गडबडीत?
बोला तुषार शेठ, काय म्हणताय बोला.
अहो गडबडीत कुठे चालले एवढे?
अहो कसं आहे माहितीये का, गावातले काम धंदे असते ते जरा बघावं लागते, त्यामुळे चाललो होतो. आणि त्यासोबतच पोटा पाण्याचं पण बघितलं पाहिजे ना.
पोटा पाण्याचं म्हणजे?
हा. आता कसं आहे माहितीये का, आजी महिनाभर गावात नाही, आजी माहेरी गेली, त्यामुळे मग आमच्या खाण्यापिण्याचं वांद, मग गेलतो सुप्रीकडे मेस लावायला.
हा. हा. सुप्रीकडे काय? सुप्रीने मेस खेळली होय?
हा.
मेसवाली सुप्री. <laughs>
अरे मेसवारी सुप्री काय म्हणतो, एकदा तिच्या हाताच्या जेवणाची चव घेऊन बघ किती क्वालिटी बनवती.
तिच्या जेवणाचे किस्से आहे ना, मी पण लय ऐकलेले आहेत. एकदा आहे ना तिच्या हाताची चव चाकलीच पाहिजे.
बर तुषार शेठ, तिच्या हातच्या जेवणाची चव तुम्ही चाका नाही तर चाटा, पण आम्हाला इथून जाऊ द्या, आमच्या मागे लय गडबड आहे. चला करण शेठ चला.
हा.
ओ तुषार शेठ, पण ती काळ्या मसाल्याचं जेवण लय भारी करते, एक नंबर, असं झणझणीत लागतं ना.
हा. काय सांगतस, आता तर जायलाच लागतंय बुवा.
ए सुप्रे, कुठे चालली?
अरे काही नाही, बाजारात चालले होते तरकारी आणायला.
गोळ्याला मेस चालू केली काय तू?
अरे हा, त्याची आजी गेली ना एक महिन्यासाठी कुठेतरी, म्हणून करते.
अरे, मला पण मेस चालू करायची होती सुप्रे.
अरे तुझ्या घरी आहेत ना सगळे, ते आजी नाही त्याची म्हणून द्यायला लागले मी त्याला डब्बा.
सुप्रे कसं आहे माहितीये का, तुझ्या हाताची जेवणाची चव लय जणांकडून ऐकलीत मी. आता मला एकदा आहे ना ती चव चाकायची, त्याच्यामुळे म्हणतोय.
ऐकली आहे ना, मग ते ऐकतच राहा.
हा.
माझ्या घरची कामं मला अशीच उरकत नाहीत. उगा त्या गोळ्याची आजी नाही म्हणून त्याला डब्बा देते, तुला डब्बा नाही देणार आहे मी.
हे बघ, मला बाकीचं काय माहित नाही, गोळ्याला कसा डबा देते तसा डबा मला द्यायलाच लागन, नाही तर मी गोळ्याचा डबा पण बंद करून देते. बघतो मी पण कसा डबा देते तू.
बरं ठीक आहे, ये तू, देते मी डब्बा.
हा चालते.
हम्म.
आणि हा ते काळ्या मसाल्यातलं बनव बर का. हा, लईच ऐकलंय ते काळ्या मसाल्याचं किस्सा, काय सांगू तुला. येऊ का?
हा ठीक आहे.
येतो दुपारी डबा यायला मग.
हा हा चालेल.
हा.
आईला करणे लय भारी वास येतोय राव.
गुरु दादा खमंग असं वास सुटला.
हा ना, जाऊ का रे आतमध्ये?
आज काय काय बाहेर बोला तिला.
बर बाहेर बोलवतो. सुपू, ए सुपू, बाहेर ये ना.
आला गोळ्या तू?
हा.
बरं झालं, एक मिनिट हे घे
काय?
डबा घे तुझा.
हा आईला सुप्रे वास लय भारी येतोय राव.
हम्म. हा ना,
हा बरं ऐक ना सुप्रे, उद्या दुपारच्याला आहे ना मला मसाले भात दे बर का.
बर. हा
हा आणि त्याच्यामध्ये मस्त ग्रीन पीस वगैरे टाकून दे बर का.
बर चालतंय. हा चालेल, बनवते.
आईला करणे बसू का रे इथं जेवायला?
हा गुरु दादा इथे कुठे लोकांच्या दारात बसता, उठा घरी जाऊन जीव आपल्या.
अरे जेवू दे ना.
सोडा तुम्ही पुढे वाटत बसता जेवायला, राहू दे माझ्याकडे डबा. चला आता आपलं
बर सुप्रे येऊ का?
हा हा
चला.
हा
बरं ऐक ऐक ऐक, तू चाललायस आहे ना तर वाटण तुषार दिसला ना तर त्याला हा डब्बा देतो एवढा, म्हणायचं सुप्रीने दिला.
म्हणजे हा तुषारचा डबा आहे का?
हा हो,
त्याने पण मेस लावली का? आईला. चालतंय देतो.
आठवणीने दे. हा हा.
हा हा देतो.
गुरु दादा तुमच्या जेवणाची सोय झाली आता.
हम्म.
आता मी घरी जाऊन जेवून येतो.
अरे कशाला घरी बिरी जातो, इथं बघ ना वास किती भारी सुटलाय.
आता वाचले बाहेर सुटल्या पण एकही डबा आहे ना आपल्या घरी.
अरे एक कशाचा, दोन डबे आहेत, हा एक आणि हा एक.
अहो तुषारचा डबा आहे गुरु दादा,
अरे मग खाऊ ना आपण, त्याला काय मरत आहे तेव्हा.
खाऊ ना.
हा
आता तुषारला काय द्यायचं बघ.
ऐक काय, अरे तू ते दुसऱ्याचा कशाला लोड घेतो, मी आहे ना त्याचा लोड घ्यायला. आपण दोघं जीव मस्त आरामशीर.
मी काय म्हणतोय
त्या दुसऱ्याला काय द्यायचं ते मी बघतो.
नक्की ना?
अरे 100% मी असलं तू टेन्शन घेऊ नको रे.
बरं चला बघ.
चल.
ए तुषार थांब थांब.
काय?
धर ह्यो डबा सुप्रीन दिलाय.
सुप्रीन दिला होय.
हा बरं येऊ का?
चालते चालते. हा
हा.
सरपंच, एखाद्याने माझा जीव घ्यायचा प्रयत्न केला आणि मी माझ्या संरक्षणासाठी त्याचं डोकं फोडलं दगडाने, तर माझ्यावरती केस होईन का पुरस्कार भेटन मला?
कार बाबा, कुणी तुला जिवंत मारायचा प्रयत्न केला आणि कुणाचं डोकं फोडा निघालाय तो?
चला सांगू तुम्हाला.
चल.
ए सुप्रे बाहेर ये, सुप्रे बाहेर ये. सरपंच आज तिने मला जीव मारायचा प्लॅन केलेला आहे, दगडी भरून दिलेली आहे याच्यात. तुम्ही मला अडवू नका, ह्याच दगडाने तिचं डोकं फोडीत असतोय आज मी.
अरे शांत हो तुषार, शांत हो. आपण विचारू तिला नेमकं काय झालं, तिने असं का केलं?
काय झालं, आवडली ना भाजी? छान होती का
सुप्रिया, अरे त्यांनी तुला डबा मागितला भाजी चपाती आणि तू त्याला दगडी दिली डब्याला खायला.
बघा
तुला पटतं का हे?
भाजी चपाती?
पटतं का तुला हे?
अहो मी भाजी चपातीच दिली त्याला, गोळ्याला पण भाजी चपाती दिली आणि तुला पण, दोघांना सेम दिले.
भाजी चपाती काही हे बघ, सरळ सरळ काळी दगडी भरून दिल्यात.
उघडून दाखव तिला.
हे बघ काय आहे?
ही भाजी चपाती आहे का अशी?
ही भाजी चपाती आहे का?
ओ सरपंच, मी काय दगडी बिगडी भरून दिली नाही, मी भाजी चपाती बनवली. माझे सगळे काम तसेच पडलेत आणि मी स्वयंपाक बनवत बसले या दोघांसाठी.
अगं पण पैसे देणार होतो ना मी याची, तुला जेवण द्यायला अडचण काय होती? हा बरोबर आहे का नाही सरपंच?
अरे मग
फुकाट मागितला होता मी डबा,
बरोबर आहे ना?
तुला ऐकायला कमी येतंय का? मगाचपासून सांगते, माझे काम सोडून मी तुमचा डबा बनवत बसले. मी कशाला तुला दगड देईन रे? भाजी चपाती बनवली, सांगितलं ना एकदा.
मग अचानक दगडी कुठून आली याच्यात?
मला काय माहिती कुठं आली. तू लेट आला, मग गोळ्याला होता अगोदर, त्याला म्हणलं जाता जाता दे डबा तुझ्याकडे म्हणून.
थांबा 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 थांबा, कुणा का डबा दिला तू?
गोळ्याकडे दिला होता.
म्हणजे तुषारचा डबा तू गोळ्याकडे दिला आणि
हा,
हा गोळ्याने मला आणून दिला डबा, त्याच त्याने काम केलं.
गोळ्याने तुला डबा दिला ना? मग तुला कळलं का हे कारस्थान कुणी दिलंय, कुणी केलंय कारस्थान?
काय कोणी कोण?
अरे सुप्रियाने तर ना तुला भाजी चपातीचा डबा दिलता, गोळ्याने तो डबा खाल्ला आणि तुला दगडी भरून दिली त्याच्यात.
हा याच्या तर आता गोळ्याच्या.
पण मला एक तू सांग, तुझ्या घरची तर सगळी आहे, तुला काय मेसच्या डब्याची गरज आहे रे?
अहो सरपंच, मी तिच्या काळ्या काळ्या रस्त्याची चव आहे ना लई ऐकली होती, काळा मसाला, त्याच्यामुळे म्हणले एकदा खाऊन बघावं तिच्या हाताची चव.
मग आता खाल्ला का?
काय दगाडी भरून दिल्यावर काय करणार आहे?
अजून पण सांगते, मी भाजी चपातीच दिली होती तुला.
हा बरं सुप्रे, जे झालं ते झालं, पण
आता झाला ना तो विषय क्लिअर आता.
हा, आता काही नाही, आता तू निघ.
बघ ना काय असलं तर आता.
आणि उद्यापासून तुला डबा तर देणारच नाही, तुला तर नाहीच देणार, गोळ्याला पण नाही देणार. सरपंच दोघांना सांगा, अजिबात मेस बीस काय लावत नाही. माझे कामधंदे सोडून यांचा डबा बनवायचा आणि परत यांचे नाटक सहन करायचे. चल निघ आता, जा.
याच्या तर आता गोळ्याच्या.
ह्या बायांना आहे ना किती समजून सांगा, कवर समजून सांगा, नुसता आपलाच गाडा पुढे थांबते त्यात. करण्या तुला सांगतो, हिच्या संग लग्न करायच्या अगोदर आहे ना मला एक स्थळ आलं होतं. अरे लय चांगलं स्थळ होतं रे ते, काय सांगू तुला. त्या स्थळाला जर मी हमललो असतो ना तर करण्या आज तुझी बाईसाहेब दुसरी असती. त्या स्थळाला मी हमानायला पाहिजे होतं आणि मी सोबत असतो. पण काय म्हणतात ना, पदरी पडलं नवाल झालं. जाऊ दे मरू दे, जे आहे ते बरं आहे. एक काम कर, हे पैसे घे, दुकानात जा, एक मॅगीचा पुडा घेऊन ये आणि बाईसाहेबाला नेऊ दे.
जा लवकर.
मी नाही जाणार उन्हा घरात, तुम्हीच जावा.
करण्या, तिने आता माझा डोकं खाल्ले, तू माझा डोकं खाऊ नको. लवकर जा, जे सांगितलं तेवढं काम कर. काय?
बाई साहेबांनी काय घरात नेऊन कुठला काय?
ए अरे बाई साहेब मला कुठं खोटीत असतात का? येडाय का तू? तुला जेवढं सांगितलं ना तेवढं काम कर, पळे.
बायको जरा आमच्या घरात काढित बघ.
अरे मी नाही राग काढी तुया, जा मॅगीचा पुढे घेऊन ये. एक तर तिने डोकं खाल्ले आणि एक हे.
मला भांडण काय दोघं नवरा बायको माझ्या जीवाला तर जमत नाही आपल्याला, तर लग्नच नाही करावा. जग मारायची काम काही नसते, मोकरा म्हणून लागत. अरे दादा तू कुठे माझ्या मोकडी येतो आधी.
अय, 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 गणगण, अय, अय, इकडे इकडे. काय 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 झालं काय एवढं का ताणताण करीत चाललं?
आता काय झालंय त्या सरपंचाच्या बायकोचं, सरपंचाचं सरपंच बाई त्या सरपंचावर चिडली आणि सरपंच माझ्या जागा काढते उन्हा घरात मला मॅगी आणायला लावली.
म्हणजे भांडणं झालेत का त्यांचे?
आता मला काय माहिती भांडण झाले का काय झालं.
अरे पण तू काय एवढं ताणताण करीत चाललाय?
आता काय तंतन करीत चालू? सरपंच त्याला आलाय तळ आणि सरपंच त्याला हा मानणार आहे आणि दुसरं लग्न करणार आहे.
आईला कर रे, सरपंच दुसरं लग्न करणार म्हणल्यावर त्या सरपंच काय अक्कल बिक्कल हाय का नाही रे? इथं आपण बिगर लग्नाच्या गावामध्ये पडलोय आणि ते पिकून गावायला लागलं एवढं तरी घोड्यावर चढायचं म्हणते, दुसरं लग्न करायचं म्हणते. आ?
ते आपलं जाऊ द्या काढ्यात, पहिली होती ती काय कमी होती का? हा काही झालं तर माया बोकाडी चढायची ती. हा काही सरपंच त्या झालं की सरपंच माया बोकाडी चढायचा आणि आता दुसरे आणणार आहे. मग यांचं परत झाले की माया भुगात चढू चढू काय वाईट टाकलो मी अक्षरशः.
का कोण चढतंय तुझ्यावर?
काय करू आता मी? आता सरपंच सरपंच त्यांची काय झाली की ती चढायचं माझ्याच बोकाडी.
हा म्हणजे तुला झापीत असं म्हण ना.
मग मग मी काय म्हणतोय लागा तुम्ही काय
अरे मित्र असू दे असू दे असू दे असू दे असू दे, कळलं तुझं दुःख मला.
अरे मग आता बघ की आता मला जाऊ दे बॅग आणू दे.
जा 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 तू जा, मी बघतो या सरपंचाकडे.
अय सुप्रे, सरपंचाला काय वाटतं का नाही? हा याला काय वय बी आहे का नाही? दुसरं लग्न करायला निघालाय ते सरपंच.
अरे काय झालं तुला, असं का करायला लागलं तू, रडायला का लागला?
काय झालं पाहिजे दुसरं लग्न करतोय ते सरपंच. हा पहिल्या बायकोला दे पाणी दे आणक दे दमक दे भानानं दे दमक.
नाही रे.
आता दुसरे आणले म्हणा टाक दारा काढ चारा घर उचा खाली घर पेन टाक पाणी पाच आजी तारा झाली बघ.
अरे तू शांत हो, असं काही नसेल, लग्न वगैरे नाहीत करायला लागले. तू शांत हो, नीट सांग मला काय झालंय.
अगं सरपंच दुसरं लग्न करतोय, काय झालं म्हणते तू कशाला विचारते परत.
मला माहिती नव्हतं ना म्हणून विचारलं.
बरं जाऊ का ते पहिल्या म्हशीला आणायची पुसा, ते पुसाच म्हणतोय बॅग आणायची त्या बाई साहेबीला.
काय?
ए दुसऱ्या थांब थांब, तुला काय अक्कल बिक्कल हाय का नाही रे?
काय रे?
तू आहे ना नुसता असा भाण्या भाण्या हिंड अख्ख्या गावभर.
अरे पण झालं काय?
अरे तू विषय सोडून दे, कसं आहे माहिती आहे, मी लग्नाची आशा सोडून दिली म्हणल्यावर तू तर आहे ना तू विषयच घ्यायचा नाही बुवा लग्नाचा. हा
अरे पण लग्नाचं काय आलं मध्ये आता?
अरे इथं म्हातारे कोतारे माणसं लग्न करायला लागले, त्यामुळे आपण तर विषयच घ्यायचा नाही बुवा, आपण सोडून द्यायचं. आपण आता काय करायचं माहिती का, तू काय कर, तुझा बोरी बिस्तारा घे, मी माझा बोरी बिस्तारा घेतो आणि आपण जाऊ हिमालयामध्ये डायरेक्ट.
अरे पण का जायचं हिमालयामध्ये, झालंय काय?
अरे मला सांगते सरपंच, एवढं मोठं सरपंच हा पिकून गायला लागलंय, ते दुसरं लग्न करायला लागले.
हा.
आता आहे ना आपल्यासारख्या पोरांनी एकच काम करायचं, मोबाईल काढायचा, फोटो बघायचा आणि झोपून जायचं.
हे तर मला पण नाही पटलं राव.
पटलं तर मला बी नाही. नैतिकतेने ना सरपंचानी ह्या पदावर आता कामा नाही, सरपंचाने ना राजीनामा दिला पाहिजे. हा मी चाललो आता सरपंचाच्या घरी, त्यांचा राजीनामा मागायला.
मग आता तू चाललाय कुठं?
मला सांग, हे पहिली एक बायको असताना दुसरी बायको लग्न करणार, याला अर्थ आहे का? मग असा माणूस आहे ना गावात नाही पदावर बी राहता कामा नाही, त्यामुळे मी चाललोय.
मला पण हे अजिबात पटलेलं नाही. अरे पण लग्न करायचे तर आपली करा ना, स्वतःच निघाले दुसरे लग्न करायला.
मग
चल पहिलं हा येतोय, चल.
बर तू येतोय का? चल मग. ओय दुसऱ्या थांब, राजीनामा घ्यायच्या आधी आहे ना जरा थंड होऊ, आईस्क्रीम खाऊन जाऊ.
हा. हा. बर चल.
भैया तुमचं लग्न झालंय का?
बोलो. झाले झाले.
परत दुसरं लग्न करायचंय का?
करायचे करायचे.
अरे यार दुसऱ्या काय राव, आता यांच्यासारख्याने दुसरं लग्न करायचं म्हणलं आपण काय करायचं बघितलं का?
माझं तर मत आहे असली माणसंच नको दोन दोन लग्न करणारी. आपल्या इकडे आधीच पोरींची संख्या कमी, अरे वरून यंदा दोन दोन लग्न केले, आपल्यासारख्यांचं काय व्हायचे?
मग काय आपल्याला येईल ना ही वेळ.
काय आता काय करावं काय कळा.
बर आईस्क्रीम आहे का?
आहे ना भाऊ.
द्या आईस्क्रीम द्या,
दे दे बाबा.
दोन द्या.
जरा.
झालं बा झाड लावून, आता याला पाणी घातलं ना ठेवून देऊ बागेमध्ये मस्तपैकी.
सरपंच राजीनामा कधी देताय?
काय रे गोळ्या,
कधी देताय सांगा, लवकर सांगा.
आले का माझ्या राजीनाम्यावर? काय केलं रे मी राजीनामा द्यायला? आता एवढी चांगली कामं केली तरी सरपंच राजीनामा कधी देणार, सरपंच राजीनामा कधी देणार?
नाही नाही, आता तुम्ही जर घोड्यावर बसायला लागले म्हणल्यावर मग आम्ही काय करायचं?
अरे गोळ्या, महाबळेश्वरला फिरायला गेल्यानंतर गोड्यावर बसतोच माणूस. तुम्ही कुठं फोटो बघितले माझे?
नाही नाही नाही, मी महाबळेश्वरच्या घोड्याचं म्हणतच नाही.
मग?
अहो मला सांगा, तुम्ही जर लग्नाच्या घोड्यावर बसायला लागले तर आम्ही दाढ्या वाढून काय हिमालय जायचं का? याला तर दाढी वाढवायची गरज बी नाही, त्याची ऑलरेडी वाढलेली दाढी.
अरे पण तुम्ही दाढे वाढून हिमालयात जाणारच कशासाठी?
अहो सरपंच, तुम्ही जर दुसरं लग्न करणार म्हणल्यावर मग आम्हाला हिमालय जायची वेळच येणार ना.
अरे मी का दुसरं लग्न करीन?
आता खोटं नका बोलू सरपंच, तुम्ही
आता मी काय खोटं बोलतोय?
दुसरं लग्न करणार नाही तुम्ही?
येडे कर तुम्ही.
ओ सरपंच, तुम्ही पहिल्या लग्नात मला चांगली साडी नव्हती घेतली, आता चांगली साडी घ्या. हा पैठणीच घ्या.
आता कशाबद्दल तुला साडी घ्यायची, पैठणी घ्यायची?
तुम्ही लग्न करणार आहेत ना आता?
अरे सुप्रिया, मी आता माझं वय काय आहे? हा,
हे बघा सरपंच, तुम्हाला सांगतोय, कायद्याने दोन लग्न करून तुम्हाला ह्या पदावर राहण्याचा अधिकार नाहीये.
अरे ते मला पण माहिती आहे. काय मी काय दुसरं लग्न करणार नाही तर मी काय विषय काय संबंध काय आला ना बोलायचा?
अहो तुम्ही लग्न करणार आहे आम्हाला माहिती झालंय, आता कशाला खोटं बोलता?
अरे पण तुम्हाला कोण म्हणलं मी लग्न करणार आहे?
करण्या म्हणलं.
करण्या म्हणला
सरपंच हे घ्या पैसे, ते दुकान बंद आहे, ते दुकानवाला झोपलाय आणि त्या बाई साहेबांना सांगा आता उन्हा घरात झोप म्हणा.
अरे ते दुकान बंद असू दे, काय पण असू दे तिकडं.
हा.
तू यांना काय सांगितलंय?
ए काय सांगितलं रे ब्या?
सरपंच लग्न करणार आहेत बोलला ना तू मगाशी.
आणि मग मला
हा मग करणार आहे की.
बघा आता.
घ्या, ऐकलं का?
अरे तुम्ही काय येडे करण्या, तू काय येडा झालाय का रे? मी कशाला लग्न करेल दुसरं, एक माझी बायको असताना मला.
हा मग तुम्ही मला सकाळीच नव्हतं म्हणत का मला की दुसरं लग्न करायचे?
काय म्हणत होतो? अरे करण्या, ते मी माझ्या लग्नाच्या अगोदरच सांगत होतो.
हा का, मला वाटलं लग्न करायचे म्हणून सांगत होता.
अरे असं आहे बाबा तुझं, कळलं का तुम्हाला आता?
हा.
हा कळलं.
दुसऱ्या चल आपला सुप्रे तेवढी साडी घेऊन ये.
कशाची पैठणी, जाऊ द्या.